नमस्कार. सर्वप्रथम मी आदिनाथ सातपुते सर यांचे मनापासून आभार व्यक्त करते, कारण त्यांच्यामुळे आपल्याला आज इतके सुंदर व्यासपीठ उपलब्ध झालेले आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 यामध्ये मी तृप्ती उमेश पाटील, धानुरी, पुणे येथून गट क्रमांक 5 मधून भाग घेत या स्पर्धेसाठी भाग घेत आहे. आणि या स्पर्धेसाठी मी निवडलेला विषय आहे ज्ञान. आणि त्यासाठी मी श्रीमद भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 38 व श्लोक क्रमांक 39 हे दोन श्लोक निवडलेले आहेत. प्रथम मी श्लोक व त्यांचा अर्थ सांगणार आहे व त्यानंतर ज्ञानाविषयी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला श्लोक. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्धः कालेनात्मनि विन्दति. याचा अर्थ, या जगामध्ये दिव्य ज्ञानासारखे विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. हे ज्ञान म्हणजे सर्व सिद्धींचे परिपक्व फळ आहे. भक्तियोगाच्या आचरणात विलीन झालेला साधक स्वतःमध्येच भक्तियोगाच्या आचरणामध्ये विलीन झालेला साधक योग्य समयी स्वतःमध्येच या ज्ञानाचे आस्वादन घेतो. दिव्य ज्ञान म्हणजे अध्यात्म ज्ञान होय. आणि हे ज्ञान ज्या व्यक्तीला प्राप्त हे दिव्य ज्ञान म्हणजे अध्यात्म ज्ञान होय. अज्ञान हे आपल्या बंधनाचे कारण आहे, तर ज्ञान हे आपल्या मुक्तीचे कारण आहे. आणि असे दिव्य ज्ञान ज्या मनुष्याला प्राप्त झालेले आहे तो त्या मनुष्याला शांती शोधण्यासाठी इतरत्र शोध घेण्याची आवश्यकता नाही, कारण तो स्वतःमध्ये शांतीचा आनंद घेत असतो. दुसऱ्या भाषेत सांगायचे तर ज्ञान व शांती हे याची परिणती कृष्ण भावनेमध्ये होते आणि हाच श्रीमद भगवद्गीतेचा अंतिम उद्देश आहे. दुसरा श्लोक. श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांतिमचिरेणाधिगच्छति. अर्थ, जो जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि त्याने आपले सर्व इंद्रिय संयमित केली आहेत, तो हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी पात्र आहे आणि हे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. आता यानंतर मी ज्ञान याविषयी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सामान्य जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या व्यतिरिक्त जर कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे तर ते आहे ज्ञान. आणि जर कोणी आपल्याला प्रश्न केला की या जगामध्ये सर्वात शक्तिशाली कोण आहे, तर काही लोक म्हणतील ज्याच्याकडे सर्वात जास्त पैसा आहे, जो कुठल्या देशाचा राजा आहे तो शक्तिशाली आहे. पण असे नाही. धन आणि पैसा हे कोणालाही शक्तिशाली बनवू शकत नाही. शास्त्राचे ज्ञान हे कधी संपत नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्या राजाने किती राज्यावर विजय प्राप्त केले, त्यासाठी त्यांनी कोणत्या शस्त्रांचा वापर केला, किती सैनिक वापरले, या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत. परंतु झिरोचा शोध कोणी लावला, बल्बचा आविष्कार कोणी केला, राष्ट्रगीत कोणी लिहिले, रामायण महाभारताची रचना कोणी केली हे आपल्या लक्षात आहे. इतिहास साक्षी आहे. एखादा राजा त्याच्या शक्तीच्या बळावर तोपर्यंत सामर्थ्य दाखवतो जिथपर्यंत त्याचे राज्य पसरलेले आहे. राजा हा त्याच्या प्रजेचाच प्रिय असतो. पण आपल्या ज्ञानाच्या प्रचाराने प्रसिद्ध झालेले अल्बर्ट आईन्स्टाईन, विलियम शेक्सपियर आणि रवींद्रनाथ टागोर हे आपल्याला कायम लक्षात राहतात. यांची ख्याती जगभरात पसरलेली आहे. हे यांचे जे ज्ञानाविषयीचे कार्य आहे ते आपल्या मानवजातीसाठी बहुमोल ठरलेले आहे. आणि दिव्य ज्ञान प्राप्त करून श्रीराम पुरुषोत्तम बनले व अर्जुन हा सर्वश्रेष्ठ योद्धा बनला. खरा ज्ञानी तोच जो योग्य ज्ञान संपादन करतो आणि त्याचे आचरण करून दुसऱ्यांना सांगतो. म्हणजेच त्याच्याकडे जो ज्ञानाचा उत्तम साठा आहे त्याचा प्रसार तो दुसऱ्यांना करत असतो. उदाहरणार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बॅरिस्टर ही पदवी घेतली, पण त्याचा उपयोग त्यांनी स्वतःसाठी नाही करून घेतला, तर समाज कल्याणासाठी, लोककल्याणासाठी त्या गोष्टीचा त्यांनी उपयोग केला. दुसरे उदाहरण सांगायचे तर आपल्या देशामध्ये स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले.
आज त्यांच्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आपल्या देशातील स्त्री ही शिक्षण घेत आहे आणि त्यांनी जो शिक्षणाचा पाया रचला त्यामुळेच आपल्या देशातील स्त्री ही पुरुषांबरोबर प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. म्हणून जो आपण ज्ञान संपादन करतो त्या ज्ञानाचा उपयोग दुसऱ्यांसाठी व्हावा याचा प्रयत्न करायला हवा. धन्यवाद.